Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. कोलकाता, बदलापूरसह सिन्नर, चांदवड तालुक्यातील मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनांचे तीव्र पडसाद देशभरात उमटत आहेत. कोलकाता आणि बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सर्वत्र बंद पाळण्यात येतोय. या घटनांमुळे अनेकांनी निषेध नोंदवला असून मालेगावकरांची लाडकी अवघ्या 6 वर्षांची जिया मोरे हिनं देखील या घटनेचा निषेध करीत मैदानात उतरली आहे. जिया सर्वांना परिचित आहे. ती क्रिएटिव्ह डान्सर असून वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षापासून ती आपल्या कलागुणांनी प्रसिद्ध झाली. एकीकडे मुलींना सर्वच क्षेत्रात प्राधान्य दिलं जात असताना दुसरीकडे मुलींवर वाढलेले अत्याचार हे मनाला चटका लावणारे. याच घटनांचा निषेध नोंदवत जियानं स्वतः एक संदेश तयार करून या संदेशाचे फलक हातात घेऊन मालेगाव शहरातील सर्वच मुख्य चौकांमध्ये नागरिकांचा आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी क्रिएटिव्ह डान्सर म्हणून मालेगावचं नाव टेलिव्हिजनच्या विविध कार्यक्रमांमध्ये तिने पोहोचवलंय. शहरातील नववसाहत सोयगाव भागात राहणारी जिया आज 6 वर्षांची आहे. येथील बालसंस्कार सेमी स्कूलची ती विद्यार्थिनी. कोरोनासारख्या महामारीच्या काळात तिनं शाळा बंद असताना घरीच आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देत क्रिएटिव्हिटी डान्सर म्हणून ओळख निर्माण केली. तिचं सोशल मीडियावर 5.5 लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. महाराष्ट्रातील मराठी डान्स महाराष्ट्र डान्स या शोसह इतरही शोमध्ये सहभागी होत तिनं यश मिळवलंय. जियानं आतापर्यंत dance Maharashtra dance, 9XM dance India dance, Manorama चॅनलसह विविध व्यासपीठावर आपलं नाव कोरलं आहे. तिनं आजवर आपल्या कलागुणांतून नेहमी सामाजिकतेचा संदेश दिला. नुकत्याच कोलकाता, बदलापूर, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, चांदवड आदी भागात मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारांच्या घटनेचा तिने निषेध नोंदवला. नोका आपला लाडकी बहीण योजना, आम्हाला हवी मुलगी सुरक्षा योजना असा संदेशाचा फलक तिनं स्वतः तयार करून शहरातील मोसमपूल, संगमेश्वर, कॅम्प रोड, बसस्थानक, कॉलेज स्टॉप यासह विविध भागात जाऊन झळकवलाय. तिचं या फलकासह फोटो घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली असली तरी फोटो न घेता या संदेशातून बोध घ्यावा असं जिया सांगते. जिया मोरे हिनं हातात घेतलेल्या फलकानं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. या मालेगावच्या एकमेव क्रिएटिव्हिटी डान्सरच्या कामगिरीचं सोशल मीडियावरून तोंड भरून कौतुक होत आहे.